नमस्कार शेतकरी बंधूंनो, जाणून घेऊ आजचे हरभरा बाजार भाव. अमरावती. अमरावतीमध्ये आज आवक झाली आठ हजार सातशे क्विंटल. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये व जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. सरासरी पाच हजार आठशे पन्नास रुपये इतका दर मिळाला. अकोला आवक तीन हजार पाचशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त सहा हजार पंच्याण्णव रुपये दर मिळाला. सरासरी पाच हजार सहाशे पन्नास रुपये इतका दर मिळाला. वाशिम तीन हजार क्विंटल आवक, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे, सरासरी पाच हजार दोनशे रुपये इतका दर. जालना एक हजार बावीस क्विंटल आवक, कमीत कमी चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे ब्याऐंशी, सरासरी पाच हजार पाचशे. नागपूर आवक चार हजार नऊशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये दर, जास्तीत जास्त पाच हजार सातशे, सरासरी पाच हजार तीनशे तेहतीस. जळगाव तीनशे सत्तावीस क्विंटल आवक, कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळाला, जास्तीत जास्त पाच हजार पन्नास रुपये, सरासरी पाच हजार पाचशे पन्नास.